हे अर्पिता, ऐकलं का?
काय हो?
आता मी काय करतो सांगू का तुला?
काय करतो?
मी फुलं घेतलेत, मी महादेवाच्या दर्शनाला जाऊन पाया पडून येतो देवाच्या तिथं.
पण आज काय आहे महादेवाचं दर्शन घ्यायला?
आज सोमवार आहे अगं.
आज सोमवार आहे का?
हा.
आता बया आमचा नवरा नेमका काय करतो हीच कळना मला.
का काय झालं, काय चुकलं काय मायकन? उलट चांगलं ना देवाच्या.
आता देवाऱ्यावर एवढं मोठं देव आणून ठेवले तर त्या देवाला कधी पाणी घालायचं माहित नाही, एक फुल नेऊन ठेवायचं माहित नाही, कधी आमुषा पौर्णिमा असली तर कधी दिवा लावित नाही, कधी सण असला तर निवड ठेवत नाही. आणि फुलं कशीच घेतली ती बघू.
मोगऱ्याची फुलं आहे ती.
पण मोगऱ्याची फुलं आवडतच नाही ती महादेवाला, हे मला माहिती ना चांगलं. मोगऱ्याची फुलं पोरींना आवडत्यात. म्हणजे नेमकं पोरींकडे चाललाय का महादेवाकडे चाललाय तुम्ही?
म्हणजे तुला म्हणायचे काय सांग?
म्हणायचं काय म्हणजे महादेवाला वासंती, पुन्हा सदाफुली, नाही नाही तसली पण आहे, मला पण आठवण नाही लवकर. ती नसते ती का लाल फुलं, पांढरी फुलं, झेंडूची फुलं, कर्द बेल असं आवडतं.
मग ती पांढऱ्याच फुलं ना.